सर्व शेतकरी मित्रांना गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. सर्वांना विनंती करतो, सर्वांनी पहिले व्हिडिओला लाईक करून घ्या. लाईक केल्यानंतरच व्हिडिओ जे आहे तुम्ही कंटिन्युअस बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. अकोलामध्ये बघा, सोयाबीनला कमीत कमी चार हजार शंभर, सरासरी पाच हजार, तर जास्तीत जास्त पाच हजार दोनशे साठ रुपये मार्केट अकोलामध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी साडेचार हजार क्विंटलची आवक जवळपास आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जामखेडमध्ये नगर जिल्ह्यामध्ये सत्त्याण्णव क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी चार हजार चारशे रुपये. सरासरी बघितलं तर जे आहे एखाद्या वक्कल चार हजार सातशे रुपये, तर जास्तीत जास्त पाच हजार रुपये मार्केट जामखेडमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर औराद शहाजानीमध्ये दोन हजार तीनशे बहात्तर क्विंटलची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी पाच हजार दोनशे पाच रुपये, तर जास्तीत जास्त पाच हजार चारशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर वाशिममध्ये तीन हजार तीनशे क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी पाच हजार सहाशे, तर जास्तीत जास्त सहा हजार दोनशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जालनामध्ये जवळपास सात हजार क्विंटलची आवक आलेली होती काल. या ठिकाणी सरासरी पाच हजार पाचशे, तर जास्तीत जास्तसुद्धा पाच हजार पाचशे रुपये मार्केट आहे. लातूर मुरुडमध्ये पाच हजार दोनशे रुपये सरासरी, तर जास्तीत जास्त पाच हजार तीनशे रुपये, तर कमीत कमी पाच हजार रुपये मार्केट लातूर मुरुडमध्ये पाहायला मिळत आहे. अमरावतीमध्ये साडेसहा क्विं हजार क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी पाच हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त पाच हजार तीनशे रुपये मार्केट या ठिकाणी काल गेलेली होती. यानंतर राहतामध्ये सरासरी पाच हजार एकशे पंच्याहत्तर, तर जास्तीत जास्त पाच हजार दोनशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत होते. यामध्ये पंचावन्न क्विंटलची आवक आलेली होती. यानंतर माजलगावमध्ये एक हजार क्विंटलची आवक आलेली होती. सरासरी पाच हजार दोनशे, तर जास्तीत जास्त पाच हजार तीनशेपर्यंत मार्केट या ठिकाणी मा आपल्याला पाहायला मिळत होते काल. लासलगाव विंचूरमध्ये सरासरी पाच हजार तीनशे अकरा, तर जास्तीत जास्त साडेपाच हजार रुपये मार्केट लासलगाव विंचूरमध्ये काल पाहायला मिळत होते. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.